उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून पुण्याच्या मुंढवा भागामधील कामाची पाहणी, नागरिकांशी साधला संवाद, जाणून घेतल्या समस्या. बिल्डरांच्या कामामुळे समस्या येत असतील तर कामं थांबवण्याचा दिला इशारा. भाजपकडून देशभक्तीची थट्टा, मॅचची अर्धी तिकीटं सुद्धा विकली गेली नाहीत. जय शहा मॅच पाहायला गेले तर त्यांना देशद्रोही म्हणाल का? उद्धव ठाकरे यांचा सत्ताधाऱ्यांना सवाल. माझं कुंकू माझा देश अभियान राबवण्याचा अधिकार यांना नाही. ठाकरेंच्या शिवसेनेच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले होते. माझा लादेन माझा पाकिस्तान असं अभियान यांनी राबवलं पाहिजे, नवनाथ बन यांचा हल्लाबोल. उद्धव ठाकरेंचा ढोंगीपणा सुरू आहे आणि क्रिकेट सामना हा जागतिक स्तरावरचा खेळ. विजय मिळाल्यावर मातोश्री बाहेर फटाके फोडू, चित्रा वाघ यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. उद्धव ठाकरे कुठे होते? पंतप्रधान मोदी, अमित शहा आणि एकनाथ शिंदे पहलगामला गेले होते. उद्धव ठाकरे हे लंडनला होते. ज्योती वाघमारे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. पहलगाम हल्ला झाला तेव्हा उद्धव ठाकरे लंडनला जाऊन बसले होते. हिंदू समाजाचं कुंकू पुसलं जात होतं तेव्हा लंडनवरून परत यावं का वाटलं नाही? नितेश राणे यांचा उद्धव ठाकरेंना सवाल. भारत पाकिस्तान मॅच कोणत्याही हॉटेलवाल्यांनी दाखवू नये. हॉटेल चालकांनी टीव्हीवर मॅच दाखवली तर बॅटने स्क्रीन फोडणार, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते शरद कोळी यांचा इशारा. मराठा समाजाच्या एसईबीसी आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर हायकोर्टामध्ये सुनावणी. मराठा समाजाला आता दोन आरक्षण आहेत, कोणतं आरक्षण कायम ठेवायचं कोर्टाचा शासनाला सवाल. चार ऑक्टोबरला पुढील सुनावणी. मराठा समाजाला ईडब्ल्यू एस आणि ओबीसी मधून दोन्ही आरक्षण हवेत, मग बाकीच्यांनी कुठे जायचं? तुम्हाला राजकीय आरक्षण हवंय की शिक्षण आणि नोकरीमध्ये हवंय? छगन भुजबळ यांचा सवाल. सारथीकडून एन एम एम एस परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना दिली जाणारी शिष्यवृत्ती बंद करण्यात आल्याची माहिती. शिष्यवृत्तीमध्येच बंद करता येणार नाही, अन्यथा मराठा समाजाचा हिसका दाखवू, वसंतराव मुळीक यांचा इशारा. Nanded मधील लोहा तालुक्यामधील रिसन गावामध्ये आता मराठा विरुद्ध ओबीसी वाद. दोनही समाजांकडून एकमेकांच्या शैक्षणिक संस्थांवर बहिष्कार. भरत कराडच्या कुटुंबियांची लक्ष्मण हाकेंनी सुद्धा घेतली सांत्वनपर भेट. ओबीसी समाजाचे हक्क आणि अधिकारांना वाऱ्यावर सोडू नका, अन्यथा निवडणुकीमध्ये आम्ही जाब विचारू, लक्ष्मण हाकेंचा इशारा. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे आरक्षण मिळावं यासाठी बंजारा समाजाच्या तरुणाची आत्महत्या. पवन गोपीचंद चव्हाण असं बत्तीस वर्ष गळफास घेत आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव.
जालन्यामध्ये पंधरा सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा महामोर्चा, आमदार राजेश राठोड घेणार सहभाग. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याचीही मागणी. जालन्यामध्ये सतरा सप्टेंबरपासून धनगर आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू करणार. उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचा इशारा. धनगर समाजासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचीही मागणी. Latur मधल्या वांगदरी इथल्या गावकऱ्यांचं गावामध्येच साखळी उपोषण सुरू. हैदराबाद गॅझेटचा जी आर रद्द करावा, ओबीसी आरक्षणामध्ये कोणाचाही समावेश करू नये यांसह अनेक मुख्य मागण्या. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट. दोन्ही नेत्यांनी एकमेकांना केला नमस्कार. राजकारणामध्ये एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धींची अनपेक्षित भेट. पुणे पदवीधर मतदारसंघ ठाकरेंची शिवसेना लढण्याच्या तयारीत. तयारीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून समन्वयक जाहीर. सुनील मोदी यांची समन्वयकपदी नियुक्ती जाहीर. शेतकरी संकटात होता तेव्हा पंतप्रधान मोदी कुठे गेले होते? बच्चू कडू यांचा कडा सवाल. दुसऱ्या देशांमधून कापूस आयात होत असल्यामुळे शेतकरी अडचणीत, बच्चू कडूंचं वक्तव्य. शिवभोजन थाळी पुन्हा एकदा संकटात. गोंदिया जिल्ह्यामध्ये शिवभोजन थाळीला पाच महिन्यांपासून अनुदान नाही. अनुदान नाहीये त्यामुळे शिवभोजन थाळी बंद होण्याच्या वाटेवर. न्यायालयानं बॉम्बने उडवून देण्याची धमकीनंतर सुरक्षेत वाढ. विशेष पथकाकडून हायकोर्टाच्या सुरक्षेचा आढावा. नवी मुंबईमध्ये तरुणांची हुल्लडबाजी करतानाचा व्हिडिओ व्हायरल. चालत्या कारमधून जीवघेणे स्टंट्स. चारचाकी वाहनांच्या खिडकींवर बसून स्टंट करत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर तुफान व्हायरल. Nanded मध्ये दुथडी भरून वाहत असणाऱ्या गोदावरी नदीमध्ये तरुणांची स्टंटबाजी, याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पोलिसांनी स्टंटबाज तरुणांना नदीमधून बाहेर काढलं. स्टंटबाजांच्या कसरतींमुळे पोलिसांना मनस्ताप. परभणीच्या माटेगाव येथून वाहणाऱ्या थुना नदीच्या जुन्या पुलावर पाणी. पूर्णा झिरो फाटा रोडवरील वाहतूक बंद. नागरिकांचा पुलावरून जीवघेणा प्रवास. गडचिरोली शहरामध्ये मेघगर्जनांसह मुसळधार पाऊस. गडचिरोली चंद्रपूर महामार्गावर गुडघाभर पाणी. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा. पुण्यामधील ग्रामीण भागामधील खेड, आंबेगाव आणि जुन्नर तालुक्याला पावसाने झोडपलं. पावसाने अचानक हजेरी लावल्यामुळे नागरिकांची तारांबळ.
परभणीच्या पूर्णा तालुक्यामधील पांगरा ढोणे शिवारामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस. पावसामुळे हळद आणि सोयाबीन पिकांमध्ये साचलं पाणी. पिकं हातामधून जाणार असल्यामुळे शेतकरी बराच चिंतेत. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. थिलोरी, आमला या भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस. अनेक जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस. जिल्ह्याला उद्यापर्यंत हवामान खात्याचा येलो अलर्ट. जळगाव जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीनंतर काही शेतांमध्ये अजूनही पाण्याचा निचरा नाहीच. पिकांचं नुकसान होण्याची शेतकऱ्यांना भीती. धुळे शहरामधील नेहरू नगर परिसरामध्ये सुरू असलेल्या रस्त्याचं काम अद्यापही पूर्ण नाही. रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आतापर्यंत दोन जणांचा मृत्यू. अमरावती जिल्ह्यामधील मोझरी बसस्थानक परिसरामध्ये मोठमोठे जीवघेणे खड्डे. बस चालकांना बस डेपोमध्ये घालताना आणि बाहेर काढताना नाहक त्रास. शाळांना दर्जेदार स्वरूप मिळावं यासाठी गडचिरोली जिल्हाधिकाऱ्यांच्या शाळा उभारण्यासाठी प्रभावी नियोजन करण्याच्या सूचना. शाळा सुरक्षा समितीच्या बैठकीमध्ये कंपाऊंड वॉल्स, सीसीटीव्ही आणि दर्जेदार सुविधा उभारण्यावर भर. गोंदिया रेल्वे मार्गावरील बीसेन पेट्रोल पंपावर चालत्या गाडीला अचानक आग. गाडीमधून धूर निघताच चालकाच्या प्रसंगावधानाने चालक आणि प्रवासी दोघेही कारमधून बाहेर निघाल्यामुळे वाचला जीव. अंबरनाथचे तहसीलदार आणि नागरिकांमध्ये शाब्दिक चकमक. नागरिकांनी जमिनींसंदर्भात विचारणा केली असता तहसीलदारांचा पारा चढला. तहसीलदारांचा व्हिडिओ व्हायरल. हिंगोलीच्या कळमनुरी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये नियमित स्वच्छता होत नसल्यामुळे सर्वत्र घाणीचं साम्राज्य. संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची रुग्णांकडून मागणी. अमरावती जिल्ह्यामध्ये रेशनमध्ये मोठी तफावत उघडकीस. पुरवठा विभागाकडून कारवाई सुरू. तपासणीमध्ये तब्बल बावन्न रेशन दुकानदार दोषी, तर सोळा रेशन दुकानं थेट रद्द करण्याची कारवाई. भिवंडीमध्ये अतिक्रमण आणि वाहतूक कोंडीची समस्या अजूनही कायम कायम. आमदार रईस शेख यांच्याकडून रस्त्यांचं सर्वेक्षण. वाहतूक कोंडी सोडवण्याच्या उपाययोजनांवर चर्चा. पंतप्रधान मोदींच्या ए I video विरोधात धुळ्यामध्ये भाजप महिला आघाडी आक्रमक. महानगरपालिकेबाहेर महिलांचं आंदोलन. राहुल गांधींविरोधात जोरदार घोषणाबाजी. रायगडमध्ये भाजप महिला आघाडी आक्रमक. पंतप्रधान मोदींच्या आईंचा ए I video तयार केल्याविरोधात निदर्शनं. महिलांनी अलिबाग वडखळ महामार्ग रोखून धरला.
गोविंद बर्गे मृत्यू प्रकरणी नर्तिका पूजा गायकवाडच्या पोलीस कोठडीमध्ये पुन्हा एकदा दोन दिवसांची वाढ. पोलीस कोठडी संपल्यामुळे नर्तिका पूजा गायकवाड हिला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी इथे केळीने भरलेला ट्रक उलटला आणि या ट्रकमध्ये भरलेले केळीचे रॅकेट रस्त्यावर विखुरल्याने रस्त्यावर वाहतूक कोंडी. अपघातामध्ये एक गंभीर, दोन जण किरकोळ जखमी. सचिन तेंडुलकरच्या विमानाची केनियामध्ये इमर्जन्सी लँडिंग. तीव्र वादळामुळे केनियामधील मसाई मारा जंगलामध्ये केलं इमर्जन्सी लँडिंग. व्हिडिओ सचिनने आपल्या सोशल मीडियावर शेअर केला. आगामी मराठी चित्रपट कुर्ला टू वेंगुर्लाचा ट्रेलर रिलीज. एकोणीस सप्टेंबरला सिनेमागृहात होणार प्रदर्शित. प्रसिद्ध अभिनेत्री वीणा जामकर, वैभव मांगलेसह दिसणार अनेक दिग्गज एकत्र. मिस्टर परफेक्शनिस्ट आमिरचा मुलगा जुनैद आणि दाक्षिणात्य अभिनेत्री साई पल्लवी दिसणार रोमॅन्टिक थ्रिलरमध्ये. बारा डिसेंबरला रिलीज होणार मेरे रोहो हा सिनेमा. शाहरुख खानच्या रावण सिनेमामध्ये छम्मक छल्लो गाण्यामुळे लोकप्रिय झालेला गायक ॲकॉनचा होणार घटस्फोट. एकोणतीस वर्ष एकत्र राहिल्यानंतर पत्नी टोमेकोचा घटस्फोटासाठी अर्ज. दिल्ली उच्च न्यायालयाकडून अभिनेता अभिषेक बच्चनना दिलासा. ए I generated आवाज आणि प्रतिमेच्या वापरावर न्यायालयाकडून बंदी. पत्नी ऐश्वर्या पाठोपाठ पर्सनॅलिटी राईट्स प्रोटेक्शनसाठी सुद्धा केली होती याचिका.